नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती,इयत्ता तिसरी, भाग तीन, मराठी माध्यम या पुस्तकातील बालभारती इयत्ता तिसरी या विषयातील आम्ही चित्र वाचतो हा अभ्यास करणार आहोत. पान नंबर आहे तेवीस. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू आम्ही चित्र वाचतो. तर चित्र कसे वाचायचे ते आता आपण पाहू. चित्रे पहा.
प्रत्येक चित्रात काय काय दिसते ते सांगा.
तर या चित्रामध्ये उंच इमारती दिसत आहेत. त्याचबरोबर इथे इथे पाणी दिसत आहे आणि पाण्याच्या मोठ्या मोठ्या नळ दिसत आहेत. इथे एक मनुष्य पाईप जोडत आहेत. मोठे मोठे नळ जोडत असताना दिसत आहे. एक इंजिनियर आहे. इथे दोन लोक त्या क्रेन वाल्याला सूचना देत असलेले दिसत आहेत, असे या चित्रामध्ये दिसत आहे. दुसऱ्या चित्रामध्ये एक गावातील जत्रा भरलेली दिसत आहे. या ठिकाणी मंदिर दिसत आहे. मोठ्या मोठ्या पाण्याचे चक्र दिसत आहे. लोक मंदिराकडे जात असलेले दिसत आहेत. काहीतरी खरेदी विक्री करत आहेत हे पण दिसत आहे. त्याचबरोबर लहान मुले इथे खेळण्याच्या घोड्यावर बसलेले आहेत. त्यांचे आई वडील ते पाहत आहेत. त्याचबरोबर एका मुलीने हातामध्ये फुगे घेतलेले आहेत. असे सर्व चित्र हे जत्रेचे दिसत आहे. तिसऱ्या चित्रामध्ये बागेमध्ये मुले गेलेली आहेत. बागेमध्ये गेल्यानंतर तिथे फुलपाखरू, फुले, वेगवेगळ्या प्रकारची झाडे दिसत आहेत. दोन तीन चार मुले आहेत. एक महिला आहे. एक मुलगा झाडाच्या फुलाच्या झाडाच्या मागे उभा आहे आणि एक मुलगा त्याचा फोटो काढत आहे. दुसऱ्या मुली बघत आहेत. असे चित्र आहे. फुलपाखरू उडत आहे. दोन लोक इथे बसलेले दिसत आहेत. त्याचबरोबर इथे छान बागेतले दृश्य दिसत आहे. चौथ्या चित्रामध्ये एका गावातील चित्र आहे. गावामध्ये इथे वेगवेगळ्या प्रकारची घरे दिसत आहेत. एक बाई हातातून काहीतरी किटली घेत घेऊन जात असलेली दिसत आहे. टपाल पेटी दिसत आहे. त्याचबरोबर एक मुलगा, एक आजोबा दिसत आहेत. आजोबा मुलग्याला एक लिफाफा दाखवत आहेत. असे दृश्य या चित्रामध्ये दाखवलेले आहे. आजोबा आणि मुलगा यांचे काहीतरी संभाषण चाललेलं आहे. समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने चित्राचे तुम्ही वर्णन करायचे आहे. आता आपण याचा स्वाध्याय पाहू. प्रश्न एक, कोणत्याही एका चित्राचे वर्णन तुम्ही तुमच्या शब्दात लिहा.
आता मी जसे वर्णन केले त्याप्रमाणे तुमच्या शब्दात वरील कोणत्याही एका चित्राचे वर्णन तुम्ही करायचे आहे. या ठिकाणी एका जत्रेचे चित्र आहे. येथे क्रेनने नळा उचलतानाचे चित्र आहे. या ठिकाणी एका बागेतले चित्र आहे. येथे एक लहान मुलगा आणि आजोबा यांच्यातील संवादाचे चित्र आहे. समजलं? आता पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दोन, तुम्ही पाहिलेल्या एका प्रसंगाचे चित्र काढा. त्याचे वर्णन सात आठ वाक्यात लिहा. तुम्ही आता एखादा प्रसंग बाहेर गेल्यानंतर किंवा शाळेला जाताना एखादा प्रसंग तुमच्या मनात भरण्यासारखा असेल तर त्याचे चित्र तुम्ही काढायचे आहे व त्याचे वर्णन तुम्ही सात आठ वाक्यात तुमच्या शब्दात करायचे आहे. समजलं बालमित्रांनो? तर आज आपण चित्राचे वर्णन कसे करायचे हे अभ्यासले आहे. अशा पद्धतीने तुम्ही देखील या चित्राचे वर्णन करायचे आहे.